एक पाऊस येतो माझ्याही अंगणात. एक पाऊस येतो माझ्याही अंगणात. थेंब थेंब आठवणींचे तळे साचवत जातो. आल्हाद स्पर्शून जातो गार वारा अंगाला. नकळत तिची आठवण आनंद देऊन जातो. एक पाऊस येतो माझ्याही अंगणात. जुनेच ते माझे घर पावसात गळत राहते. हळूहळू भिजत राहतात टेबलावर कागद आणि भिजल्या त्या पानांवर कविता राहून जाते. एक पाऊस येतो माझ्याही अंगणात. कोमेजलेल्या फुलांची बाग पुन्हा उमलून येते. कोमेजलेल्या फुलांची बाग पुन्हा उमलून येते. सुगंधाने दरवळतो दिवाणखानाही माझा. देव्हाऱ्यात समई अजूनही तेवत राहते. एक पाऊस येतो माझ्याही अंगणात. भिजलेल्या साडीतले रूप तिचे आठवत राहते. भिजलेल्या साडीतले रूप तिचे आठवत राहते. चिंब होऊन मी जातो पुन्हा थेंब स्पर्शिण्या. अचानक हक्काच्या बायकोची हाक कानावर येते. अचानक हक्काच्या बायकोची हाक कानावर येते.